नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बाह्य नियंत्रणापेक्षा प्रसारमाध्यमांनी स्वतःसाठी आचारसंहिता तयार करावी, राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांचं मत. ललित मोदींच्या दाव्यानंतर काँग्रेस आणि भाजपा यांच्यात सवाल जवाब, वादाला नवं वळण. मालाड मालवणी विषार दारूकांड प्रकरणी मिथेनॉल पुरवठादाराला गुजरातमधून अटक. राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांनी समता दिन साजरा. वांद्रे स्थानकाच्या वास्तूला आता जागतिक ऐतिहासिक वारशाचा दर्जा मिळणार, युनेस्को आणि रेल्वे मंत्रालयात करार. आणि जागतिक हॉकी लीगमध्ये आज भारत पाकिस्तान आमने सामने, बेल्जियममध्ये रंगणार हा सामना. आणि आता सविस्तर वृत्त. प्रसारमाध्यमांवरती नियंत्रण असावं, पण ते बाहेरून लादण्यापेक्षा प्रसारमाध्यमांनी स्वतःसाठीच आचारसंहिता तयार करावी असं मत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. ते आज पुण्यामध्ये सकाळ समूहाचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुण्यभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आला, त्यावेळी बोलत होते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणाऱ्या पुणेकरांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. 1 लाख रुपये रोख आणि मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आपल्या लोकशाहीत प्रसारमाध्यमांची भूमिका मोलाची आहे. कधीकधी प्रसारमाध्यमांकडून होणाऱ्या टीकेनं मी व्यथित होतो, पण परत मला जाणवतं ही टीका आवश्यकच आहे, असंही राष्ट्रपती म्हणाले. प्रसारमाध्यमं स्वतंत्र पाहिजेत, म्हणजे ती पूर्वग्रह आणि पक्षपातीपणापासूनही दूर पाहिजेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. लोकशाहीत संवाद महत्त्वाचा असल्याचंही ते म्हणाले. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपतींनी त्यांच्याविषयी गौरवोद्गारही काढले. शाहू महाराजांनी सामाजिक सुधारणांसाठी घेतलेल्या पुढाकारापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, असंही राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, अन्नपुरवठा मंत्री गिरीश बापट उपस्थित होते. या कार्यक्रमात राष्ट्रपतींच्या हस्ते 5 स्वातंत्र्य सैनिकांना गौरवण्यात आलं. IPLचे माजी अध्यक्ष ललित मोदी लंडनमधल्या एका रेस्टॉरंटमध्ये प्रियंका गांधी आणि त्यांचे पती रॉबर्ट वड्डेरा यांना भेटल्याचा दावा खुद्द मोदी यांनीच केल्यानंतर आज या वादाला नवं वळण लागलंय. ललित मोदी गांधी कुटुंबियांच्या संपर्कात का आहेत असा सवाल आज भारतीय जनता पार्टीनं उपस्थित केला. मोदी जर प्रियंका आणि रॉबर्ट वडेराला भेटले असतील तर हा गंभीर मामला असल्याचं भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी म्हटलंय.
ही भेट झाली नसल्याचा दावा काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी केलाय. वरिष्ठ भाजपा नेत्यांवर होत असलेल्या आरोपांवरून लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे, असंही ते म्हणाले. मुंबईतल्या मालाड मालवणी विषारी दारूकांड प्रकरणातल्या आणखी एका आरोपीला आज गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी गुजरातमधून अटक केली. किशोर पटेल असं या आरोपीचं नाव आहे. तो दारूमध्ये वापरल्या जाणाऱ्या मिथेनॉलचा पुरवठादार आहे. पटेल याच्या अटकेनंतर या प्रकरणात अटक झालेल्यांची संख्या आता 9 वर पोहोचली आहे. दिल्लीहून अटक झालेला अतिक या आरोपीच्या चौकशीमध्ये पटेलचं नाव आल्यानंतर मुंबई पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि प्राथमिक चौकशीनंतर त्याला अटक केल्याचं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान या प्रकरणातल्या बळींची संख्या आता 103 एवढी झाली आहे. मालेगाव इथं 2008 साली झालेल्या बॉम्बस्फोट खटल्यातल्या आरोपींबाबत मवाळ भूमिका घ्यावी असा दबाव आपल्यावर येत असल्याचा विशेष सरकारी वकील रोहिणी सालियन यांचा आरोप राष्ट्रीय तपास संस्थेनं फेटाळून लावलाय. संस्थेच्या कोणत्याही अधिकाऱ्याकडून अयोग्य पद्धतीनं अहवाल देण्यात आलेला नाही, असंही तपास संस्थेनं स्पष्ट केलंय. सरकारी वकिलांचं काम आरोपपत्र दाखल केल्यानंतरच सुरू होतं. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी ही प्रक्रिया अद्याप सुरूही झाली नसल्यामुळे दबावाचा प्रश्नच उद्भवत नाही, असंही तपास संस्थेनं म्हटलं आहे. या संदर्भात राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकांना बदलण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे. राज्यातल्या अंगणवाडी आणि शालेय संस्थांमध्ये दिल्या जाणाऱ्या खाऊ आणि पुस्तकांच्या खरेदीमध्ये गैरव्यवहार झाल्याचे पुरावे विरोधकांनी सादर करावेत. या वस्तू खरेदीमध्ये बाजारभाव आणि खरेदी भाव यात जर तफावत असेल तर त्याची निश्चितपणे चौकशी केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. खरेदी संदर्भातला ई निविदांचा नियम 17 एप्रिल 2015 रोजी झाला असून विभागाकडून करण्यात आलेली खरेदी त्यापूर्वीची असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. या संपूर्ण खरेदी व्यवहाराबाबत लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं महिला आणि बालकल्याण विभागाकडून स्पष्टीकरण मागवलं आहे. या व्यवहाराबाबतचा संपूर्ण अहवाल आज मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात येणार असल्याची माहिती या विभागाचे प्रधान सचिव संजय कुमार यांनी दिली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज नवी दिल्ली इथं एम पासपोर्ट या मोबाईल ॲप सेवेचा शुभारंभ केला. पारपत्रासाठी पोलीस पडताळणी प्रक्रियेसाठी एम पासपोर्ट हे मोबाईल ॲप उपयोगी ठरणार आहे. पारपत्र कार्यालयातले अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेल्या कामाचं स्वराज यांनी यावेळी कौतुक केलं. सामाजिक क्रांतीचे उद्गाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 141वी जयंती. हा दिवस राज्यामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणूनही पाळला जातो. यानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. औरंगाबाद इथं विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते समता दिंडीचा प्रारंभ झाला. बागडे यांनी यावेळी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. शाहू महाराज यांच्या विधानभवनातल्या पुतळ्याला विधिमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉ. अनंत कळसे यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प करूया असं आवाहन चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. चंद्रपूरमध्ये आयोजित सामाजिक न्याय दिन कार्यक्रमात ते बोलत होते. कोल्हापुरात कसबा बावडा इथल्या शाहू महाराजांच्या जन्मस्थळी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती कोल्हापूर जिल्ह्यात विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांनी साजरी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, रोषणाई तसंच चित्ररथ आणि मिरवणूक आज काढण्यात आली. बुलडाणा इथं सामाजिक न्याय दिनानिमित्त समता दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. उस्मानाबाद इथंही समता दिंडी काढण्यात आली. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ठाण्यात शाहू महाराज जयंतीनिमित्त आयोजित सामाजिक न्याय दिन कार्यक्रमात ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. धुळे इथं सामाजिक न्याय विभागानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात समता दिंडी आणि संदेश यात्रा आयोजित केली होती. सोलापूर जिल्ह्यात राजर्षी शाहू महाराज जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. पंढरपूर इथं रक्तदान शिबिर, विद्यार्थी मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभात फेरीही काढण्यात आली.
मुंबईतल्या वांद्रे स्थानकाला लवकरच ऐतिहासिक वारशाचा दर्जा मिळणार आहे. रेल्वे मंत्रालय आणि युनेस्को दरम्यान आज मुंबईत या संदर्भात सामंजस्य करार झाला. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यावेळी उपस्थित होते. या कराराअंतर्गत मुंबईतल्या ऐतिहासिक वांद्रे स्थानकाचा युनेस्कोतर्फे विकास केला जाणार आहे. या ऐतिहासिक वास्तूचं जतन आणि पुनर्विकास तसंच आसपासच्या वाहतुकीचं नियमन, पदपथ, सार्वजनिक सेवा सुविधा आणि ऐतिहासिक सांस्कृतिक वारशांचं संवर्धन अशी सर्व जबाबदारी युनेस्को सांभाळणार आहे. वांद्रे रेल्वे स्थानकाला जागतिक दर्जाच्या प्रथम श्रेणीचा वारसा वास्तूचा दर्जा मिळणार आहे. या स्थानकाची रचना अत्यंत सुंदर आहे, मात्र त्याची योग्य निगा राखली जात नाही अशी खंत सुरेश प्रभू यांनी व्यक्त केली. वांद्रे स्थानकावर लवकरच वायफाय सुविधा सुरू केली जाईल असंही प्रभू यांनी यावेळी सांगितलं. नागपूर जिल्ह्यामध्ये आज ठिकठिकाणी पीक कर्ज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पीक कर्ज वाटप योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यामध्ये 1073 कोटी रुपये कर्ज वाटपाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. आतापर्यंत 335 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलं आहे. उर्वरित 738 कोटी रुपयांच्या कर्ज वाटपासाठी आज हा मेळावा भरवण्यात आला होता.
2015-16 या वर्षामध्ये पीक कर्ज वाटपाअंतर्गत खरीप हंगामासाठी 850 कोटी रुपये तर रब्बी हंगामासाठी 231 कोटी 60 लाख रुपये असे एकूण 1073 कोटी रुपये देण्यात आले आहेत. ज्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आहे अशा शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसामध्ये कर्ज वाटप करण्यात येणार आहे. मराठी रंगभूमीवर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे आणि मराठी रंगभूमीवरती तब्बल 4 तप राज्य करणारे बालगंधर्व उर्फ नारायण श्रीपाद राजहंस यांची आज 127वी जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त पुण्यातल्या कोथरूड इथल्या त्यांच्या घरी बालगंधर्व यांच्या वस्तू आणि साहित्याचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. बालगंधर्व यांच्या नाटकांची पुस्तकं, त्यांचे फोटो, नाटकातून वापरलेला शेला, कपडे, ग्रामोफोन तसंच त्यांनी केलेली करारपत्र, अनेक मानपत्र या प्रदर्शनात पाहण्यासाठी ठेवण्यात आली आहेत. कला तसंच साहित्यप्रेमींसाठी हे प्रदर्शन आज दिवसभरासाठी खुलं आहे. IPL क्रिकेटच्या धर्तीवर आता बास्केटबॉलमध्येही स्पर्धा भरवल्या जाऊ लागल्या आहेत. अमेरिकेत NBA अर्थात नॅशनल बास्केटबॉल असोसिएशनच्या अशा प्रकारच्या स्पर्धा अलीकडे लोकप्रिय झाल्या आहेत. भारताचा बास्केटबॉलपटू सतनाम सिंग भामरा याला NBAच्या दल्लास मवेरिक्स या आघाडीच्या संघानं आपल्या संघामध्ये आज सामील करून घेतलं. अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेला सतनाम हा पहिलाच भारतीय बास्केटबॉलपटू ठरला आहे. पंजाबमधल्या दुर्गम भागातून आलेल्या सतनाम फक्त 19 वर्षांचा आहे आणि त्याची उंची तब्बल 7 फूट 2 इंच एवढी आहे. भारतीय बास्केटबॉल खडतर परिस्थितीतून जात असताना NBAच्या येत्या हंगामामध्ये 60 खेळाडू खेळणार असून त्यात सतनामचा समावेश होणं ही भारतीय बास्केटबॉलसाठी नक्कीच सकारात्मक गोष्ट असल्याची प्रतिक्रिया भारतीय बास्केटबॉल संघाचे माजी प्रशिक्षक स्कॉट फ्लेमिंग यांनी ट्विटरवर व्यक्त केली आहे. जागतिक हॉकी लीगच्या उपांत्य सामन्यामध्ये आज बेल्जियम इथं पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि पाकिस्तान दरम्यान सामना रंगणार आहे. हा सामना अत्यंत चुरशीचा होणार असल्यानं याबाबत हॉकी प्रेमींमध्ये उत्कंठा आहे. भारतानं याआधीचे 2 सामने जिंकल्यानं संघाचं मनोबल उंचावलंय. भारतानं फ्रान्सला 3-2 तर पोलंडला 3-0 अशा गोल फरकानं पराभूत केलं होतं. पाकिस्तानंही पोलंडला 2-1 अशा फरकानं पराभूत केलं. मात्र ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानचा 6-1 असा पराभव केला. त्यामुळे आजच्या सामन्यांची चुरस वाढली आहे.
आणि आता हवामानाचा आढावा. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू आहे. आता तो अरबी समुद्रात उत्तरेकडे सरकला आहे. उत्तर आणि पश्चिमी राज्यात बहुतांश ठिकाणी तो सक्रिय झालाय. पूर्व राजस्थान आणि गुजरातमध्ये त्याने जोर धरलाय. काश्मीर खोऱ्यामध्ये दक्षिण आणि मध्य प्रांतामध्ये झेलम नदी अजूनही धोक्याच्या पातळीवरून वाहत असली तरी पुराचा धोका आज काहीसा कमी झालाय. राज्यामध्ये गेल्या 24 तासात पावसानं जराशी उसंत घेतली आहे. विदर्भ वगळता अन्य भागामध्ये तुरळक पावसाची नोंद झाली. येत्या 24 तासात राज्यात बहुतांश ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 आणि किमान 27 अंश सेल्सिअस, नागपूर 34 आणि 25, पुणे 30 आणि 24, औरंगाबाद किमान 24, नाशिक 30 आणि 24, कोल्हापूर 28 आणि 23, रत्नागिरी 31 आणि 25, सोलापूर 33 आणि 24 आणि अमरावती कमाल 34 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. बाह्य नियंत्रणापेक्षा प्रसारमाध्यमांनी स्वतःसाठी आचारसंहिता तयार करावी, राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांचं मत. ललित मोदींच्या दाव्यानंतर काँग्रेस भाजपा यांच्यात सवाल जवाब, वादाला नवं वळण. मालाड मालवणी विषारी दारूकांड प्रकरणी मिथेनॉल पुरवठादाराला गुजरातमधून अटक. राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांनी समता दिन साजरा. वांद्रे स्थानकाच्या वास्तूला आता जागतिक ऐतिहासिक वारशाचा दर्जा मिळणार, युनेस्को आणि रेल्वे मंत्रालयात करार. आणि जागतिक हॉकी लीगमध्ये आज भारत पाकिस्तान आमनेसामने, बेल्जियममध्ये रंगणार सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचं आजच्या काळातलं महत्त्व आणि सामाजिक न्याय प्रक्रियेत या विचारांचं स्थान याविषयी चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सुबोध मोरे यांना आणि जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त अंमली पदार्थांचे दुष्परिणाम तसंच अंमली पदार्थांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून होत असलेले प्रयत्न याविषयी अधिक माहिती देण्यासाठी पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी विभागाचे अतिरिक्त आयुक्त नामदेव चव्हाण यांनाही आज 9:30च्या बातम्यात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.